धुळे शहरातील विक्रम नगरात भाजप शहर विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल यांच्या हस्ते पाईपलाईन आणि विद्युत पोल कामाचा शुभारंभ. बिलाडी रोड विक्रम नगरातील नागरिकांच्या दीर्घकाळाच्या पाण्याचा आणि विद्युत समस्येचे निराकरण करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे धुळे शहर विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल यांच्या हस्ते 15 लक्ष रुपयांची पाईपलाईन आणि 8 लक्ष रुपयांचा विद्युत पोल कामाचा शुभारंभ करण्यात आलाय. विक्रमनगरातील नागरिक गेल्या अनेक वर्षापासून पिण्याच्या पाण्याच्या आणि लाईटच्या समस्येने त्रस्त होते. बिलाडी रोडवरील या परिसरातील नागरिकांनी अनुप अग्रवाल यांच्याकडे या समस्येची तक्रार केली होती. अनुप अग्रवाल यांनी तात्काळ लक्ष देऊन या समस्यांचे निराकरण केले. या कामामुळे विक्रमनगरातील नागरिकांचा पाण्याचा आणि लाईटाचा प्रश्न निकाली निघाला आहे. यावेळी अनुप अग्रवाल यांनी सांगितले की येत्या काळात 1.5 कोटी रुपयांचे रस्ते देखील प्रस्तावित आहेत. या कामामुळे नागरिकांनी अनुप अग्रवाल यांचे आभार मानलेत. या कामाचे सूचक कल्पेश थोरात यांनी या कामाची सूचना दिली होती. या प्रसंगी विक्रमनगरातील रवींद्र जाधव, राजेंद्र माळी, विजय पाटील, काशीनाथ लोणारी, नाना पाटील, विकास पाटील, वाघसाहेब, प्रवीण पाटील, विनोद चौधरी, रवींद्र सोनवणे, प्रदीप मिस्त्री, बबलू नावे, अनिल पगारे, प्रकाश दाभाडे, सागर पाटील, राजू यादव, आकाश चित्ते, कन्हैया थोरात, राजेंद्र पाटील, सावंत काका, राजेंद्र चव्हाण, निरंजनी सोनवणे, रत्नाबाई मिस्त्री, कल्पनाबाई पाटील, माधुरीताई भावसार, किरणताई सोनवणे आणि परिसरातील स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कामामुळे विक्रमनगरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे.
या भागात आज आपण पाईपलाईनचं भूमिपूजन केलं. त्या ठिकाणी आपण पाईपलाईन मंजूर केली होती, ती टाकतोय. तसंच त्यांचा 1.5 कोटीचा रस्ताही आपण कॉन्क्रीट रस्ता तोही मंजूर केलेला आहे आणि लाईटचे पोल या सर्वांचं आज आपण भूमिपूजन केलं.
मी अनुभय अग्रवाल येथे आमच्या या विक्रमनगर परिसरातील आमच्या या ड्रेनेजचं काम आणि इलेक्ट्रिसिटीचं पोल इथे उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल मी सर्व विक्रमनगर परिसरातील सर्व नागरिकांकडून हा ड्रेनेजची पाईप आणि इलेक्ट्रिक पोल याची सुविधा उपलब्ध करून दिली, याबद्दल मी सर्व परिसरातील नागरिकांकडून त्यांचा हार्दिक आभार मानतो. धन्यवाद.